माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
GR निघाला म्हणजे मराठी आरक्षणात गेले. थोडा वेळ लागन. आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरी बी आपल्याला त्याच्यात आऊत हाणावं लागन, नांगर हाणायला लागन. उन्हाळा आहे तर पाऊस पडूस तर वाट बघावं लागल. मग आपल्याला पाऊस पडल्यावर त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल, अशी सिस्टम असती. तुम्ही जर उन्हाळ्यातच जर त्या ढेकळातच टाकलं तर जळून जाईल. त्याच्यामुळं GR निघाला, मराठे मराठवाड्यातले 100% आरक्षणात जाणार आणि पश्चिम महाराष्ट्रातले जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत. परत म्हणते पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात चालला काय? शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते, त्यामुळे विदर्भ, खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही. ती जबाबदारी आणखीन माझ्यावर आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकीच. हा, जर का आता काही मागं पुढं झालं ना, पहिल्यासारखंच होणार आहे. बंद गावात यायचं महाराष्ट्रभर, एका मंत्र्याला नेत्याला फिरून देत नाहीत मराठी महाराष्ट्रात कुठंच. त्यामुळं तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो गावकऱ्याचं, तुमचं मनापासून आभार. आता तर काय बोलायलाच काही नाही, त्याच्यामुळे बोलावं तरी काय, आरक्षण मिळालं त्याच्यामुळं आरक्षण कसं काय देत नाही असं म्हणावं तर दिलंय बी, काहीच कळा ना. आणि गावकऱ्याने इतकं आज हे केलं ना अचानक, मी म्हणलो होतो हार तुरे काहीच नको, विचारा त्यांना, हार नाही तुरे नाही गुलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही, पण त्यांनी ते आणलंच. त्याच्यामुळे लई भारावून गेल्यामुळे जास्त बोलता येणार आणि बोलायचं असलं उद्या बोलव, आज लईच भारावून गेलो मी. आनंद इतका झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं लय आनंद झालेला. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जय शिवराय सगळ्यांना.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.